भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय.
संत एकनाथ
संत महाराज की जय.
गुरु रे ब्रह्म गुरु रे विष्णू गुरु रे देवो महेश्वरा, गुरुदेव साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. पुंडलिका वरदा विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान सद्गुरुनाथ सच्चिदानंद
तुकाराम की जय. श्रीपाद भगवान की जय.
सद्गुरुनाथ
सच्चिदानंद रामदास भगवान की जय.
सद्गुरुनाथ
सच्चिदानंद पांडुरंग महाराज की जय.
अवधूत चिंतन
श्री गुरुदेव दत्त कृष्ण भगवान की जय.
गोपाल आता मी काय येडी झालेली बरं, मला काय वाचन बोला मग सुधरत नाही आपण मग त्याचं असं असं झालंय आणि तुम्ही मला बसविलं, काय सांगणार आहे मी? असंच आता दोघं आता आई कुठे येतात
ये
नाही, तुम्हीच असे दोघं समोर बसले आता वाहनात, मी त्यांच्यामोर.
हा.
मला आठवलं ना, आईसा पुत्र दे रे संत वाची गीता गीता भागवत.
इसर पडत राहतो का?
ते तेव्हापासून माझं इतकं हृदय भरून आलेलं होतं ना.
तेच ना असं.
धन्य त्याची माता, धन्य त्याचा पिता. साठवीला दाता त्रिलोक्याचा,
त्रैलोक्याचा.
त्याला काहीतरी धन्यताच लागते आल्या जन्मीची. तसं तुम्ही खूप दादाचं तुमचं पूर्वीचंच खूप तप आहे तुमचं, म्हणून तुमच्या पोटी एक देव जन्म, साक्षात भगवान तसेच अवतार तुमच्या घरात असा जन्म द्यावा देवाने उत्तम. नाहीतर जीवनात येऊन त्याचा काहीतरी सार करावा, नाही तर काही खरं नाही. असं आठवण आली तेव्हापासून मला असं वाटायचं मी कोणाला धरून मोठ्याने आरडू, खरंच वाटायचं. तुम्ही दोघं समोर बसलात ना तेव्हापासून ते अभंगच आठवाला, ते माझ्याच मनाला म्हणले म्हणले मला तेव्हापासून इतकं हृदय भरून आलं होतं ना, मला वाटतं मी ह्याचा उकाल कवा करीन, ह्याचा उकाल कवा करीन. पण मी इथं बसल्यावर थोडंसं बोलणंच याच्यावरच. असं आपलेच भोग,
आपलंच बघ, तेच बाबा
आपलेच भोग आलेले त्याचं काही नाही, ते आलं तेव्हा जन्म घेऊन आलेलं असते, ते अक्षरच लिहून लिहिलेलं असतं त्यांच्या ह्याच्यावर, त्यांचं त्यांचं जाणं कर्तव्य. आपणच पापिष्टे, आपणच चांगले नाही म्हणायचं, होय आई वडीलच चांगले नाही. आपण आता केलेलं पुढच्या कामाला येईन आपल्या, पण आपण इथून मागचं काहीतरी केलेलं असतं ते आपल्याला तेढ आली ना, ऐका ना.
हा. तेच फेडावं लागत असं आहे.
हा असं असतं ते.
असाच एक आईला मुलगा होता, तो म्हणायचा मला मी आलोय कुठून आणि जायचंय कुठं, मला हे सगळं कळलंय म्हणला, मला लग्नच करायचं नाही. काय रे बाळा, तू एकुलता एक ना तुम्हाला, तुझं लग्न व्हायलाच पाहिजे. आई तुला नाही कळायचं, आईच्याच उदरातून येऊन ते तसं आईला शिकवायचा ज्ञान. ते म्हणला मलाच येडी येडी समजतो का तू? नाही आई येडी नाही तू, तो मला जन्म घातला पण मला सगळं कळून चुकलं, मला काही लग्न करायचं नाही, ह्या संसाराच्या जाळ्यात मला गुतायचंच नाही. काय करायचंय पुन्हा नाही जन्म पूर्ण की मरण, मला ह्याच्यात जायचंच नाही. मग म्हणले काय करायचं तुला? काय नाही, मला तीर्थयात्रा करायची, देवधर्म करायची, गीता भागवत वाचायची, पंढरीची वारी करायची, तीच माझी ज्ञानेश्वरी म्हणायचं. बहीण मला कन्या भागीरथी, तिची काढावी संगती. अशी तो का म्हणे हा नियम केला हाच माझा सिद्धी गेला, मला हेच करायचं, मला दुसरं काहीच करायचं. मला मला तीर्थयात्रेला जायचे. तर एका महात्म्याकडे गेला, साधू थोर जाणं, साधू थोर, साधू थोर जाणं कलियुग, असे साध साधूकडे गेला. साधू असे किती भेट, पण असा साधू भेटणं लय मुश्किल आहे. अशा साधूकडे गेला, त्यांना विचारलं की मला मी तीर्थ करतो, यात्रा करतो, हरिपाठ करतो, भजन करतो, कीर्तन करतो, तुम्ही मानतान ते करतो, ग्रंथ वाचितो, वाठण ते करतोय, पण मला देव का भेटाना. तर ते म्हणले देव भेटायला लय सोपा आहे, पण म्हणले सोपा आहे पण कळाना ना, सगळंच करतोय पण मलाच कळाना, काय करू सांगा. सांगा मी काय करू, सांगा मी काय करू, भक्ती करू का पोट भरू, सांगा मी काय करू. ते म्हणले मी सांगितलं असतं पण माझ्याहून मोठा गुरु आहे, त्या गुरुकडे जावं लागेल तुला. ते म्हणले ते कुठं राहते? हिमालयावर राहते म्हणले, हिमालय पर्वत. म्हणले तिथं जावं लागेल का मला? म्हणले हो.
आपला आला घरी, आईला म्हणला आई मला माझ्या गुरुच्या भेटीला जायचे. म्हणजे तुझा गुरु कुठे आहे? म्हणलं या हिमालयामध्ये त्या गुरुकडे जायचं सांगितलं आहे मला, त्याला प्रश्न विचारायचं सांगितलं आहे मला. ते म्हणलं, ती म्हणली कशाचा प्रश्न विचारतोस तू, तुला काय कमी आहे, तुला काय पाहिजे, तुला कशाची कमी आहे? तिला कुठं कळत होतं, अज्ञान होती, आईच अज्ञान होती. ते म्हणलं अगं आई मी आलो पण भाजलोच नाही, कच्चा आहे. आईला म्हणतोय, आई म्हणते भाजला नाही म्हणजे काय बोलतो तू असं, तुला नाही कळायचं आई. म्हणले जा तुला कुठं जायचं तर. मग आता गेला चालला मुक्कामी मुक्कामी मुक्कामी. तिथं आय दोन आई बाप आणि एक मुलगी होती त्यांना त्या घरामध्ये. ती मुलगी इतकी सुंदर इतकी सुंदर की रूप पाहताच तिला कोणीही बोलत होतं पण बोलताच येत नव्हतं.
हां.
म्हणले ओ बाबा मला मुक्कामी जागा द्या आता. म्हणले हो, वारकऱ्यासाठी साधू संतासाठी चांगलं स्थान आहे म्हणले, यांची नाही करायची मग कोणाची सेवा करायची. दिलं त्याने, मुक्कामी राहिले. तर म्हणले कुठे चाललात तुम्ही पण? ते म्हणले मी चाललो माझ्या गुरुकडं मोठे. मग आमचा प्रश्न विचारता का गुरुला तुमच्या? सांगा बाबा. आणि गुरुनी सांगितले, आठ सांगितली होती, तीन उत्तराच्या वर एक उत्तर एक सुद्धा विचारायचं नाही, तीनच त्यांना सांगायचे. ते म्हणले सांगा आता काय असेल तर तुमचं, इतकी सुंदर मुलगी हो आमची, फक्त बोलता येत नाही म्हणते, तिचं लग्नच जमाना, आमचं उत्तर एवढं गुरुला सांगा तुमच्या. ते म्हणले बरं. उठले निघले दुसऱ्या मुकामी निघा चालले. दुसऱ्या मुकामी चालले तर एक गावावर गेले, त्या गावाला खूप मोठी थडी होती, नदी. ते म्हणले ओ बाबा मला मुक्कामी जागा द्या का? म्हणले कुठं जायचे? म्हणले खूप लांब जायचे, पण मला आजचे दिवस जागा द्या ना विश्रांतीला. म्हणले राहून जा. राहून जा म्हणल्यावर राहिले. तर ते म्हणले मला ह्या माल्यावर जायचे. म्हणले ते म्हणले अशी थडी भरलेली, इतका पाऊस चालू आहे आणि असं काही वडगं नाही, तुमची नाव नाही काही नाही, म्हणले तुम्हाला पलीकडच्या तीराला सोडायला तुम्ही जाताल कशी? म्हणलं त्याची इच्छा, त्याचीच कृपा. म्हणले जसं ने जसं न्यायचं असेल तसा नेईन असं म्हणलं.
नाही.
बसले तिथं, जेवण खावण केलं, झाला मुक्काम. आले म्हणले बघून तर घ्यावं कशी थडी भरली. तर आले थडीच्या किराय किनारी, असला निबरडक खडूक त्या खडकावर उभा राहिला.
कुणी असन तर मला माझ्या गुरुकडं पाहिल्या तिला सोडीन, कुणी असन तर माझ्या गुरुला माझ्या मला माझ्या गुरुकडं पाहिल्या तिराला सोडीन, असं म्हणत त्या मातीचं रक्षण करीत उभा राहिला. तर ते उभा राहायला होतं ते कोण होतं? कासव. कासवावर उभा राहिला होता. एवढं कवच आलं होतं त्याच्यावर की ते फार निबरडक झालेलं होतं, म्हातारं म्हातारं कासव झालेलं होतं. ते म्हणतो, का रे बाबा, तूच माझा उद्धाराला आला दिसतोस. आता ते आतून बोलतोय. ते म्हणलं, कोण बोलत असन, कोण असन, कुठं असन, सगळीकडे फिरवतोय, कुठं दिसाना ना, काय दिसन, त्याच्यावरच उभा आहे ना.
त्याच्यावर उभंच आहे तेव्हा दिसत होता.
ते म्हणले, कोण बोलतात तुम्ही, मला दिसायला पाहिजे ना थोडं तरी. ते म्हणले, दिसण्यासारखं काहीच नाही, आहेच आहेच म्हणले, दिसायचं काही काहीच करायचं नाही दिसून त्याला, पण हाय म्हणून समजायचं म्हणले. म्हणले मग ते तर कळलंय मला, म्हणूनच मी इथं आलोय, हाय म्हणूनच मला कळलंय, म्हणूनच मी इथं आलोय. मग म्हणले, तुला कुठं जायचंय? तर म्हणले, मला पलीकडच्या तीरावर जायचंय. पलीकडच्या तीरावर जायचं, पण जायचंय कुठं? म्हणले, माझ्या गुरुकडं जायचंय मला, माझा प्रश्न विचारायला. तर ते म्हणले, तुझ्या गुरुपुढं माझा प्रश्न सा विचारशील का? ते म्हणले, हो, काय असेल तर सांगून दे. आता ते बंटी महाराजच होते, दुसरं कोणीच नव्हतं. सांगून द्या म्हणल्याच्या नंतर मग ते म्हणले, तुझ्या गुरुला विचार की मला असं थोडं हालता यावा, डोलता यावा, मला असं पाण्यात चालता यावा, माझे पंख थोडे थोडे हालावा, मला भरारी मारता यावा, हे माझ्यावर कवच लय आलंय, मी लय म्हातारा झालोय, तर हे कवच कवा निघन म्हणून सांगा त्यांना.
चालता.
ते माझ्या तुमच्या गुरुला विचारा म्हणले. आता आता गेले ते, सांगतो म्हणले. झाले का दोन प्रश्न? आता आता गेल्या पुढं तर आलं ना ते गुरुचंच गाव स्थान, पण लय मोठं, लय सिटी. आता कसं जावा, कुठं जावा, कोणाला विचारावं, कोण सांगणार आपल्याला? मग असंच एका बाबाकडे गेला. ते बाबा होता चांगला दोनशे वर्ष झाले त्या बाबाला. तो काही मरानच गेला. ह्यो गेला तिथं. म्हणला, हो बाबा, मला विश्रांतीला जागा देताय का? म्हणलं, हा, कुठं जायचं तुम्हाला? म्हणजे पुढं सांगत, पण माझंच सोय लावा आधी. म्हणले, आहे ना, या ना मग. आले तर म्हणले, मला त्या मोठ्या गुरुकडे जायचं ह्या म्हणल्यावर. तुम्हाला तिथं कसं जाता येईल म्हणले, तिथं कुणी जाऊ शकतं नाही म्हणले, तिथं जायची वाटले बिकट बिकट आहे म्हणले. ते म्हणले, कसली असली तरी मला जाणंच गरजेचं आहे तिथं. हे म्हणला. ते म्हणलं, नाही जाऊ शकतो तुम्ही. मग काय करतात तुम्ही, काय करतात म्हणले मला. ते होता जादूगार, ते माणूस होता जादूगार. ते म्हणला, माझ्याकडे एक छडी आहे, ती छडी तो डोळे झाक, मी छडी फिरतो, तुला ते साक्षात गुरु दिसणार. तो म्हणला.
ते म्हणलं बरं करा. म्हणलं बंद कर डोळे बंद. केले डोळे बंद. साक्षात भगवंत त्याच्या पुढं दिसायला लागला ना. दिसायला लागला तर म्हणले इतक्या लवकर तुला कोण नेऊन घालीन सांग. मन जसकं पळत आहे इतकं मना मना इतकं चंचल माझ्याजवळ आहे, म्हणूनच मी इतक्या वर्ष जगतोय बरं का. ते ते माणूस <laughs> म्हणून मला प्रश्न पडत देवाने त्याला त्याला चिंता पडली म्हणून तू माझ्याकडे पाठवून दिला माझा प्रश्न, तिथं जाऊन विचारे दादा. आता आला का ते दादा?
झाले तीन.
तीन झाले. ते म्हणलं काय प्रश्न आहे? म्हणले मी मरणच मी मरणच मी कशाने मरण सांग मला, दोनशे वर्ष झाले. तिथं त्यांना फक्त गुरुला म्हणा हे बाबा मरणच कसा, मी हेच मागतोय पण मला येईनाच. बरं विचारतो म्हणलं काय हरकत नाही. आणि जा म्हणले आता सरळ सोपी वाट दाखवून दिली तुला. गेला तिथं पाटकीने बसला बसला. आता महाराज तुम्ही तर मला तीनच प्रश्न विचारा, माझा तर तिकडे लांब जातोय, मला मग आपला विचारायचंच नव्हताच विचारायचं त्याला, लोकांचंच कल्याण करायचं होतं तसं जगाच्या कल्याणा संताच्या इगोती दी हे कष्ट परोपकारी, तसं आख घर आणि तुमचं आख गाव आणि हे आजूबाजूचे खेडे पाडे बी आणि असे बी रंगून गेले आणि असे बी भाऊनी त्यांच्यात बीज पेरूनी शांत केलेत. आणि असे लोक असे मला लोक कुठेच भेटायचे नाही बघायला. अहो लयच टिके होत तुमच्याकडचे लोक. आमच्याकडचे लोक तुम्हाला काय सांगायचे, आज जे घा जे हारी घातलं तर उद्या जवळून गेलं तर बोलायचं बी नाही, असले लोक आहेत आमच्याकडचे. पण तुमचं लयच चांगलं आहे, आमच्या महिला सगळ्या चांगल्या आहेत. आणि जर कुणी कळून घेतलं आणि ते जर पुढं चाललं त्याला महाग कसं वाढायचं हे गावाला सगळ्यात कोणाच्या गावात असतं पण त्याला धैर्य बी लागतं, ते धैर्य धरून जाणार येणार बी पाहिजे.
हा.
आता जाणं येणं म्हणजे कसे अशा पुरुषाचं जाणं येणं कुठं बी, आज कुठं पाहणं, कुठं तुमचं गाव, कुठं आता रात्री कीर्तनाला गेलो काय थोडं लांब आहे का दत्ता भाऊ बराचला, तसं एकट्या शिरला कुठं जाता येतं का?
हम्म.
घर सोडून कुठं जाता येतं का? त्याला सोबतच लागते, त्याला संगतच लागते. कोणाला सांगतील नाही, कोणाला सोबतील नाही. आपण किती डोकं आपटून सांगितलं तरी समाजाला कळत नाही. शानी तीच. चला मी नाही शानी, तूच शहाणा सात. आपलं शांत राहायचं ना, आपण आपलं बघायचं. मग असं केलं. मग म्हणले गुरु महाराज एक प्रश्न मांडतो तुमच्या पुढं. म्हणले काय? पाहिला. म्हणले इतकी पोरगी सुंदर आहे, दोघंच आई वडील आहे, तेवढीच मुलगी आहे त्यांना, पण तिला बोलताच येत नाही, जर तिचं लग्न व्हायना. बरं म्हणले ते ज्योतीच्या समोर येईन त्यालाच माळ घालीन ते, म्हणले ते तिचा वर होईल बरं का. ते पण कुठला प्रश्न. म्हणले तीरावर आलो गंगेच्या, तिथं कासावानी हे प्रश्न विचारला मला, मला जराशी पाण्यात पळता यावा चालता यावा, हे माझ्यावर कवच कोण काढीन? काय नाही म्हणले आता तुलाच काढावं लागेल. गुरु महाराज म्हणले तूच जाण फक्त असं कर, तू ते पार मोकळं होते.
ते बी झालं. म्हणले एक भेटला जादूगार, त्यांनीच तर मला हे मार्ग दाखवला आहे, मला नाही तर तुम्ही तर गोसलाच नसतात. गुरु गावसाला बी लय लागत आहे, लागत आहेच का नाही?
नाही.
पण ते सगळं जिथली तिथं करून ठेवतोय देव, ते दाखवतोय माणूस ह्या वाटाने जातो ह्या वाटाने जा असं सांगतोयच ना. मग म्हणले तिथं ते म्हणला मी दोनशे वर्ष झालं मी मरानाच. ते म्हणले त्यांनी जादूची छडी आहे त्याजवळ, ती छडी फक्त इकडं दुसऱ्याला दिली की ते पार मग जाग्यावर पडत. सांगितले. गेला ह्यो गेला ह्यो तर मग म्हणला तुझं असं असं सांगितलं, दिली ना ती छडी त्याच त्यालाच. ती जादूची छडी कुणाला दिली? ह्या बाबाला देऊन टाकली. तशी जादूची छडी देऊन टाकली ह्यांना भाऊनी. पुन्हा तिथं तर तिथं दिली, पुन्हा पुढं सकट दिली अजून आली का नाही? होय. ते गेला ना मग मरून ते माणूस. पुढं आलं ते कवच काढलं, ते मला कल्याण केलंच आहे माझं कासव, मला मला जसे थोडं पाण्यात पोहता यायला लागलं आता. पुढे गेला तर ते म्हणले जेव्हा मुलगा दिसन तिच्या गळ्यात माळ घालीन तेच तिचा वर होईल. ते म्हणले मग घालीन घालून द्या ना तुमच्याच. मग मी कुठं नाही म्हणतो तुम्हाला, मी कुठं नाही म्हणतो.
अरे झालं त्याचं लग्न. <laughs>
मग काय होत होतं त्याला, आई म्हणत होती तू बायको कर, ते म्हणायचं मला नाही करायचं.
हा.
मग इतकं करायचं राहिलं होतं ना त्याचं.
राहिलं होतं ते मागं.
मग जेव्हा गुरुनी आज्ञा दिली तेव्हा मग तिच्या वडिलाला ती माळ घालायला सांगितली. झाले ते दोन्ही वर. पुंडलिका वरदारी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु संत.